सत्याचा स्वीकार करा आणि समर्पणाची भावना आपल्या जीवनामध्ये ठेवा. मायबाप, आपला जीवनरूपी यज्ञ सफल झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वामित्रजींचा यज्ञ सफल झाला आणि असे विश्वामित्र आता राघवाला सांगत होते, आपल्याला आता जनकपुरीमध्ये जायचं. चला राघवा चला, पाहूया जनकाची मिथिला. मिथिले हुनघी दर्शनीय नृप, राजश्री तो जनक नराधिप. नराधिपे त्या नगरी माझी, यज्ञ नवा मांडिला, पाहूया जनकाची मिथिला. जनक नगरी पाहण्यासाठी गेले. भगवंताच्या हातून धनुष्याचा भंग झाला आणि सीता माता आता भगवंताच्या समोर आल्या आणि त्या सीता माता भगवंताच्या गळ्यामध्ये आता वरमाला टाकणार आहे. त्या भगवंताचं सौंदर्य पाहिलं महाराज, तो फार सुंदर आहे. त्या जगाच्या नायकाला सीता माता पाहतायत आणि अशा भगवंताला पाहिल्यानंतर त्याचं स्वरूप फार सुंदर आहे. रूप सावळे सुकुमार, पांडुरंग कांती, दिव्य तेज झळकती, रत्न किळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळती, नवर्णवे तेथेची शोभा. त्या भगवंताला सीतामातेनं पाहिलं. कोण्या भक्तानं सीतामातेतील तो भाव व्यक्त केला. लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा.
सीतेला राम प्राप्त झाला. सगळ्या मिथिलावासी स्त्रिया त्या भगवंताला पाहत होत्या, त्याचं सौंदर्य पाहत होत्या आणि सगळ्या स्त्रियांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला. मायबाप, काय भाव निर्माण झाला? जो सीतेला प्राप्त झाला तो आपल्याला प्राप्त होईल का, हा भाव त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्या सर्व स्त्रियांच्या मनामधील भाव जगाच्या नायकानं जाणला महाराज. अंतर्यामी जाणत साचा, त्याला अंतकरणामधला भाव कळतो. त्याला कळलं, भगवंताला लक्षात आलं महाराज, या सर्वच्या सर्व स्त्रिया यांच्या मनामध्ये भाव आहे, जसा मी सीतेला प्राप्त झालो तसा मी त्यांनाही प्राप्त व्हावं. आणि अशा स्त्रिया भगवंताकडे पाहत असताना त्या जगाच्या नायकानं त्या मिथिलावासी स्त्रियांना सांगितलं, हा जो माझा अवतार आहे ना त्रेतायुगामधला, हा जरी माझा त्या ठिकाणी पूर्ण अवतार असला पण मला नियमामध्ये त्या ठिकाणी बदल करता येत नाही. भगवंताचे अवतार आहे ना, अंश, अंशांश, आवेश, कला, पूर्ण आणि परिपूर्णोत्तम असं त्याच्या अवताराचं 6 प्रकारानं वर्गीकरण केलं जातं. ह्या राम अवतारामध्ये मला काय बंधन आहे, काय बंधन आहे? बोलीला वाल्मिक तैसाची करीन. ह्या राम अवतारामध्ये मला काय बंधन आहे? एक बाणी, एक वचनी, एक पत्नी. एक काम करा, मी द्वापार युगामध्ये कृष्ण रूपानं प्रगट होईल, त्यावेळेला तुम्ही गोपिकेंच्या रूपानं गोकुळामध्ये प्रगट व्हा, त्यावेळेला मी तुमचा स्वीकार करेल महाराज. आणि त्याच मिथिलावासी स्त्रिया, भगवंतांनी ज्यांना शब्द दिला होता त्या स्त्रिया गोकुळामध्ये गोपिकेंच्या रूपानं काय झाल्या, प्रगट झाल्या. काही मिथिलावासी स्त्रिया होत्या. गोकुळातील प्रत्येक गोष्ट अवतारी होती महाराज, प्रत्येक गोष्ट अवतारी होती बरं.